वारं छान आहे, त्यामुळे काम करायला. या वर्षीचं हे पहिलं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मागचा video तुम्ही बघितलाच असेल, आम्ही मस्त चुलीवरती जेवण बनवलं होतं, ते पण नॉनव्हेज जेवण. आणि सगळ्यांना तो video खूप आवडला, खूप छान छान कमेंट्स केल्या तुम्ही सगळ्यांनी, thank you so much. खूप जणांनी नवीन चुलीबद्दल पण प्रश्न विचारले होते, तर ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी शेअर करेनच. पण त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी बोललेच होते की खूप छान वेदर झालेला आहे आता आणि स्प्रिंग स्टार्ट झालेला आहे. आणि खूप जणांनी गेले काही दिवसांपासून ह्यासुद्धा कमेंट केलेल्या आहेत की तू ह्यावेळेस व्हेजिटेबल गार्डन बनवणार आहेस का आणि काय काय भाज्या लावणार आहेस आणि कसं असणार आहे व्हेजिटेबल गार्डन आणि अजून सुरुवात कशी काय तू केली नाहीस, असे सगळेच प्रश्न होते. तर तुम्हाला माहितीच आहे गार्डनिंग मला किती आवडतं आणि दरवर्षी मी भाज्या लावतेच व्हेजिटेबल गार्डनमध्ये, फ्रूट्स पण येतात आपल्या बागेमध्ये आणि व्हेजिटेबल गार्डन बनवणं, त्याची काळजी घेणं, हार्वेस्टिंग, हे सगळे video मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण की ते पर्सनली माझे फेवरेट म्हणजे गोष्टी आहेत आणि मला ते व्हिडिओज बघायला नंतर पण खूप छान वाटतात. जसं की मागच्या वर्षी एवढं छान हार्वेस्टिंग केलं होतं आणि मी ते सगळे व्हिडिओज बनवून ठेवलेले आहेत. सो आता ते बघायला इतकं छान वाटतं ना, तर पर्सनली मला त्या टाईपचे व्हिडिओज बघायला आवडतात, म्हणून मग मी एक सुद्धा चान्स सोडत नाही ते video फिल्म करायचा. सो आज सुद्धा मी व्हेजिटेबल गार्डन सेट करणार आहे आणि तुमच्याबरोबर बाकीच्या सगळ्या गोष्टी शेअर करणारच आहे. बाहेर खूप जास्त गरमी झालेली आहे आणि सकाळी मला सगळ्या गोष्टी जमतच नाहीत, कारण की मुलांची शाळा असते, डब्बा वगैरे सगळ्याच गोष्टी असतात. सो सकाळी उठून ऊन येण्याच्या आधी या सगळ्या गार्डनच्या गोष्टी करणं ते तर जमणं पॉसिबलच नाही आहे. वीकेंडलाच जमू शकतं, पण वीकेंड असे दिवस असतात जेव्हा आम्ही सगळ्या गोष्टी खूप निवांत करतो, रिलॅक्सिंग एकदम, तर त्यावेळेस पण ते नाहीच जमलं आणि तेव्हा वेदरही चांगलं नव्हतं. पण त्यावेळेस वीकेंडला आम्ही दुपारी गेलो होतो नर्सरीमध्ये आणि नर्सरीमध्ये काही झाडं घेऊन आलेलो आहोत. तर त्यावेळेस नर्सरीमध्ये काही छोट्याशा क्लिप्स मी घेतलेल्या आहेत, तर त्या इथे आता तुमच्याबरोबर मी शेअर करेनच. तर यावेळेस पहिल्यांदा ना नर्सरीमध्ये जाऊन मी सगळं चेक केलं की कुठली कुठली झाडं आहेत, कारण की इथे जी माती आहे किंवा इथलं जे वेदर आहे, स्पेसिफिकली आम्ही जिथे राहतो तिथलं, तर तिथे काहीच भाज्या छान येतात. गेल्या काही वर्षांपासून मी वेगवेगळे प्रयोग करून पाहिलेले आहेत, वेगवेगळ्या भाज्या लावून पाहिलेल्या आहेत.
तर कुठल्या भाज्या छान येतात, कुठल्या भाज्या ओके ओके येतात, ह्या सगळ्या गोष्टी मी नोटीस करते आणि प्रत्येक वर्षी व्हेजिटेबल गार्डनमध्ये काही ना काही चांगल्या चांगल्या गोष्टी ॲड करत जाते आणि तेवढं शिकायला सुद्धा मिळतंय मला. तर म्हणून मग बघून आले की कुठल्या कुठल्या भाज्या आहेत आता अवेलेबल आणि आपल्याला कुठल्या कुठल्या गार्डनमध्ये लावायच्या आहेत. त्याचबरोबर मध्यंतरी मी केली होती कारल्याची भाजी, तुम्ही पाहिलीच असेल, मी व्हिडिओमध्ये शेअर केली होती. तर त्यावेळेस ना ह्या बिया कारल्याच्या मी साठवून ठेवलेल्या आहेत, तर ह्या पण लावेन. आला तर लकीली कारल्याचा वेल सुद्धा येईल, माहिती नाही. पण त्या व्हिडिओच्या खाली मला एकाने सांगितलं होतं की स्नेहा तू या बिया ठेव आणि कारल्याचा वेल लाव, तर मी ऑलरेडीच ठेवल्याच होत्या बिया, म्हटलं बघू आल्या तर आलं कारलं. तर आता आम्ही आलेलो आहोत नर्सरीमध्ये आणि ह्या वर्षीचं जे आपल्याला प्लांटेशन करायचं आहे व्हेजी गार्डन, तर त्याच्यासाठी एवढ्या साऱ्या व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. आता कुठल्या कुठल्या घेतल्या ते मी तुमच्याशी नंतर शेअर करेनच. पण आता जस्ट आम्ही नर्सरीमध्ये आलो होतो आणि खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे इथे प्लांट्स आहेत. पण व्हेजिटेबल गार्डनमध्ये मला एवढी व्हरायटी तशी जाणवली नाही, पण जेवढं केवढं मला पाहिजे होतं तेवढ्या गोष्टी घ्यायचा प्रयत्न केलाय. बघू अजून दुसऱ्या नर्सरीत पण जाता येईल, तिथे पण घेता येईल. तर इथे तुम्ही बघाल तर इथे हा आहे लेट्यूस, त्याच्यानंतर इथे आहे ही जुकिनी, त्यानंतर इथे आहे येलो स्क्वॉश. त्याला वेगवेगळी नावं असतात ॲक्च्युली, पण सगळे टाईप स्क्वॉशचेच असतात. वॉटरमेलन आहे, स्ट्रॉबेरी आहे. पण हे ना सगळ्या गोष्टी आपल्या घरी जी माती आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित येतीलच असं नाही. सो काही काही ठिकाणी काही काही छान येतात झाडं आणि काही झाडं बिलकुल टिकतच नाहीत घरी. हे बघा इथे हे कॅन्टिलोप वगैरे, ज्यांच्याकडे तशा प्रकारची सॉईल आहे तर त्या लोक आरामात हे लावू शकतात. हे आहे क्युकंबर. तर केवढ्या वेगवेगळ्या प्रकार आहेत बा व्हरायटी, आणि वरती पण तेवढीच व्हरायटी आहे. आणि लकीली ना आता इथे सेल चालू आहे, तर इथे सेलमध्ये 3 रोपं तुम्हाला $10 मिळतील असं लिहिलंय. तर इथे आम्ही सगळी गोळा केलेली आहेत. सियानानी पण सगळी रोपं इथे एका ट्रेमध्ये ठेवलेली आहेत.
Yes, 6, 6 each 5 ची रो मध्ये.
हां हां, ते त्याच्यामध्ये तिने
3 3 each row मध्ये. मला व्हेजी गार्डनला खूप आवडतं आणि
हां, सगळ्यात बेस्ट पार्ट काय आवडतं?
सगळ्यात बेस्ट पार्ट ते मी हार्वेस्ट माझ्या आईसोबत करतेय.
ते तुझं बेस्ट पार्ट आहे की तू हार्वेस्ट करतेस तुझ्या आईसोबत.
हो.
ग्रेट. चला मग बास आता ना, डॅडी बघूया कुठे आहे. तुला येईल का उचलायला?
झाडं पाडू नकोस यू, तुटली तर आपल्याला परत शोधायला अवघड जाईल.
I can't.
ठेवून द्यायचं.
Mom, Mom, Mom.
ओ रे शौर्य, तुम्ही कुठे होतात चेतन?
This is for hummingbird.
इथंच होतो, सावलीत थांबलेलो.
This is hummingbird.
काय घेतलं पण ते सगळं?
You see the picture?
ते मल्च म्हणजे ते वीड येते ना खूप
हा हा,
And yesterday
सारी, म्हणून.
हो ती अर्धी झालेली
and today,
हा,
मागच्या वेळेस.
and
किती पोती घेतली आहेत?
9,
5 घेतली सध्या.
हा
माझा अंदाज आहे की 5 लागतील.
9, Dad,
बघू मग. चला, हे बंद होत.
उरलं तर एखादं रिटर्न करू.
Daddy,
काय म्हणलास?
उरलं तर रिटर्न करू.
अच्छा, पण हे बंद होतं आता, आपल्याला निघावं लागेल.
हो, झाली आहे का?
अनाउन्समेंट झाली आहे. हो चला.
Dad, Dad.
चला.
म्हणजे फुल हाताचा शर्ट घातलेला आहे, कारण की बाहेर काम करायचं म्हणजे सनबर्न, टॅनिंग या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून फुल हाताचा शर्ट घातलेला आहे. टोपी घालावी लागेल, ग्लव्ज घेऊन येते आणि बाकी मग पुढची तयारी काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते नंतर. मला आज स्वयंपाकसुद्धा मी जरासं लवकरच करून ठेवणार आहे. ही गार्डनिंगची स्पेशल टोपी आहे, म्हणजे इथल्या उन्हासाठी ही स्पेशली बनवलेली टोपी आहे. आणि गॉगल तर पाहिजेच, डोळ्यांना खूप त्रास होतो नाहीतर, म्हणजे स्पेसिफिकली माझ्या, कारण की मग इचिनेस, रेडनेस ते सगळं होतं डोळ्याला उन्हामुळं. आणि ग्लव्ज घातलेले आहेत आणि आता स्टार्ट करते आहे गार्डनिंग. तर पहिल्यांदा गार्डन बेड्सची काय अवस्था आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. मी स्टेप बाय स्टेप शेअर करेन, सगळ्याच गोष्टी नाही शेअर करत बसणार. जसं जसं कामामध्ये प्रोग्रेस होत जाईल तसा तसा video बनवेन असं म्हणतीये. Let's see. पण इथे बघा, आत्ता गार्डनमध्ये हा जो गार्डन बेड आहे तर त्याच्यामध्ये ऑलरेडी हे वीड वगैरे उगवलेले आहेत. हे सगळं मी काढून घेणार. हे असले अनवॉन्टेड प्लांट्स, हे बघा, हे सगळे असे काढून घेते आणि पहिले गार्डन बेड पूर्ण क्लीन करून घेणार दोन्ही सुद्धा. हा एक आहे, हा एक आहे. मी दरवेळेस जेव्हा पण गार्डनिंग करते तर त्यावेळेस, म्हणजे व्हेजिटेबल गार्डन, तर त्यावेळेस मी आवर्जून सांगते की हे जे गार्डन बेड्स आहेत हे चेतननी घरी बनवलेले आहेत, लाकूड आणून वगैरे. तर असे दोन गार्डन बेड्स, ॲक्च्युली तीन आहेत, दोन ह्या साईडला आहेत आणि एक गार्डन बेड जो आहे तो त्या बाजूला आहे, तिथे तुम्हाला दिसत असेल.
तर असे हे गार्डन बेड्स आहेत ते रेडी करून घेतलेले आहेत. हे सगळं जे वाढलं होतं तण वगैरे ते काढून घेतलेलं आहे आणि माती पण थोडीशी मी मोकळी करून घेतलेली आहे या खुरप्यानी, कारण की फ्रेश थोडंसं हे होण्यासाठी, वारं लागण्यासाठी म्हणून. आणि ही जुनीच माती आहे, ही मी खाली ठेवणार आहे आणि सेम ह्या पण गार्डन बेडमध्ये मी करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला ही पोती दिसत असतील, ही पोती जी आहे ती कॉम्पोस्टची आहे. तर इथे जिथे आमचं कचरा वगैरे जिथे आम्ही टाकतो, तर ओला कचरा आणि कोरडा कचरा ऑब्व्हियसली आपण वेगळं सेपरेट टाकतो. तर जो सगळा ओला कचरा असतो ह्या एरियामधला, तर तो एकत्र करतात आणि एके ठिकाणी त्याचं कॉम्पोस्ट बनवतात. आणि जेव्हा ही झाडं वगैरे लावण्याचा सीझन येतो तर त्यावेळेस 2 दिवस अनाऊन्स करतात की जेव्हा जाऊन तुम्ही free कॉम्पोस्ट घेऊन येऊ शकता तिथून. तर आम्ही सुद्धा त्या दिवशी जाऊन free कॉम्पोस्ट घेऊन आलेलो आहे. मी 4-5 पोती घेऊन आले free कॉम्पोस्टचे. खरं सांगायचं तर तेवढीच पोती अवेलेबल होती माझ्याकडे मोकळी, म्हणून तेवढीच घेऊन आले कॉम्पोस्ट. पण तुम्ही हवं तितकं कॉम्पोस्ट घेऊन जाऊ शकता. आणि फुल तिथे गर्दी झालेली असते, स्वतःचं स्वतः जायचं, ग्लव्ज घेऊन जायचं आणि कॉम्पोस्ट भरायला काहीतरी घेऊन जायचं आणि तिथे जाऊन तुम्ही हवं तेवढं कॉम्पोस्ट घेऊन येऊ शकता. तर हे एकदम बेस्ट क्वालिटी कॉम्पोस्ट आहे, ते सुद्धा free. तर आता हे कॉम्पोस्ट मी त्या माझ्या गार्डन बेड्समध्ये टाकणार आहे आणि मग झाडं लावायची आहेत आपल्याला. तर चला आता ही पोती उचलून तिकडं नेणं म्हणजे जरासा टास्क आहे, but I am gonna try my best. चलो, वारं छान आहे त्यामुळे काम करायला एकदम चांगलं वाटतंय. असं फार ऊन जरी असलं तरी गरमी वाटत नाहीये आणि टोपीमुळं आणि गॉगलमुळं थोडंसं चांगलं वाटतंय काम करायला. तर आता ही पोती मी सरकवत सरकवत तिथे घेऊन जाते आणि मग कॉम्पोस्ट त्याच्यामध्ये ऍड करते. कंपोस्ट सगळं घालून घेतलेलं आहे आणि दाखवते तुम्हाला आता कसं दिसतंय ते. उन्हामध्ये काम करून दमायला होतं, but this is a good workout, everybody should do this.
तर ही रोपं आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि एकूण 6 रोपं आणलेली आहेत. I think नर्सरीमध्ये सियानाने तुम्हाला सांगितलंच होतं 6 प्लांट्स आहेत आणि कुठले कुठले आहेत ते मी पटकन तुमच्याबरोबर शेअर करते. स्क्वॉश आहे, एअरलूम स्क्वॉश आहे. त्यानंतर हे आहे टोमॅटो. तर टोमॅटोचे मी आणलेले आहेत रोमा टोमॅटो. वेगवेगळी व्हरायटी असते. तर हे मला खूप स्वस्त मिळाले, $1ला एक झाड मिळालं टोमॅटोचं. आणि हे थोडेसे महाग होते, $3ला एक झाड मिळालं. त्यानंतर हे जे आहे ते मिरच्यांचं झाड आहे. दरवर्षी मी एक तरी मिरचीचं झाड लावतेच, कारण की घरच्या मिरच्या होत्यात पूर्ण 6 महिन्यासाठी पुढच्या, म्हणून मिरचीचं प्लांट चुकवत नाही अजिबात. त्यानंतर हे जे आहे ना ते वांग्याचं झाड आणलेलं आहे. मोठे आपले जे भरताचे वांगे असतात तर त्याचं हे झाड आहे. त्याच्यानंतर हे जे झाड आहे ते टोमॅटोचंच आहे आणि परत एकदा रोमा टोमॅटोचंच आणलं आहे, कारण की जनरली आपण जे भाजीत वगैरे वापरतो ना ते रोमा टोमॅटोच असतात. आणि हे फायनली काकडीची रोपं आहेत ही. तर मागच्या वेळेस काकड्या इतक्या सुंदर आल्या होत्या आपल्या इथे आणि ह्याच्या आधी मी कधीच काकड्या लावल्या नव्हत्या, मागच्या वर्षी पहिल्यांदा लावल्या आणि खूप छान काकड्या आल्या. तर म्हणून मग यावर्षी म्हटलं की काकडीचा वेल तर लावायलाच पाहिजे. आणि हे जी सगळी झाडं आहेत ती मी काही इथे लावणार आहे, काही बाहेरच्या बाजूला लावणार आहे, कारण की इथे ना दिवसभर ऊन असतं, बाहेर थोडा वेळ ऊन असतं, थोडा वेळ सावली असते. सो काही झाडं बाहेर छान येतात म्हणजे फ्रंट यार्डमध्ये, आणि काही झाडं इथे छान येतात बॅकयार्डमध्ये. तर चला टोमॅटो तर इथेच लावणार आहे. टोमॅटो पण 2 आहेत तर भरपूर येतील यावेळेस. वांगी विचार करते बाहेर लावावं, let see. Compost तर टाकलेलं आहे, आता त्याच्यावरून ही थोडीशी टॉपिंग सॉईल असते, गार्डन टॉपिंग सॉईल, तर ही दुकानामध्ये विकत मिळते, तर ही आणलेली, तर ती आता टाकून घेते आणि मग झाडं लावते. सॉईल सगळी छान प्रिपेअर करून घेतलेली आहे आणि ह्या वर्षीचं हे पहिलं मिरचीचं झाड आता लावून घेतेय. हे बघा, या बाजूला लावून घेतेय हे टोमॅटोचं झाड.
इथे टोमॅटोचं झाड लावलं आहे आणि लगेचच टोमॅटो केज पण लावून घेतली. आणि या बाजूला आहे मिरचीचं झाड लावलेलं आहे आणि ह्या बाजूला लावलेलं आहे परत टोमॅटोचं झाड आणि केज पण लावून घेतलेली आहे टोमॅटोची. कारण की काय होतं, झाड एकदम वाढायला लागतं आणि मग नंतर वरतून केज नाही लावतायत, झाडाच्या फांद्या तुटतात. सो म्हणून पहिल्यांदाच लावून घेतली टोमॅटो केज आणि आता छान वाढेल झाड. टोमॅटोला जरा म्हणजे सपोर्ट लागतो झाड मोठं झालं की, म्हणून मग पहिल्यापासूनच ही केज, अशा दोन केज लावलेले आहेत. दमायला झालं एवढं सगळं काम करून. चेतन घरी असले असते तर त्यांनी पण मदत केली असती मला, पण ते ऑफिसला गेलेले आहेत आणि मला आता जास्त दिवस अजून थांबून चालणार नाही, कारण की मग सीझन जेव्हा असतो तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतात, नाहीतर मग सगळा लेट लेट होत जातो. तरी पण अजूनही 3 प्लांट्स मला लावायचे आहेत, ते बाहेरच्या बाजूला लावायचे आहेत फ्रंट यार्डला, ते संध्याकाळी वगैरे असे लावून घेईन मी. आता तरी एवढं काम कंप्लीट केलेलं आहे आणि सुरुवात झालेली आहे यावेळेसच्या व्हेजिटेबल गार्डनची. आता झालेली आहे संध्याकाळ, मुलं घरी आलेली आहेत आणि मगाशी मी ते गार्डनिंगचं केलं आणि त्यानंतर माझं काम होतं, सो काम करत बसले होते आणि आता संध्याकाळ झालेली आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपलं व्हेजी गार्डन मी कसं सेट केलंय वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलेल्याच आहेत. अजून एक गोष्ट मला शेअर करायची होती, ती म्हणजे की खूप जणांनी विचारलेलं की तू चूल कुठून घेतलीस आणि ती लिंक शेअर करू शकशील का? तर तो जो video आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे सबस्क्राईब बटनच्या खाली तुम्हाला ती लिंक लगेच मिळून जाणार. सो येस, आजचा video मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल आणि जेवढे आम्ही ह्या वर्षीचे व्हेजिटेबल्स हार्वेस्ट करण्यासाठी एक्सायटेड आहोत तेवढेच एक्सायटेड नक्की तुम्ही पण असणार, I am pretty sure. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
हळूहळू.
भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.